प्रश्न सातारकरांच्या आरोग्याचा,
नगरपालिकेच्या
प्रश्न सातारकरांच्या आरोग्याचा.
नगरपालिका कारभाराचा.
योग्य आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की सभापती बापट साहेबांनी वेळेमध्ये हजर राहावं आणि सातारकरांच्या समस्या तुम्हाला समजून घ्याव्या आणि ज्या संस्थेला ठेका दिलाय त्या संस्थेचा आर्थिक हिशोबाचा लेखाजोखा संस्थेला द्या, सातारकरांना द्यावा. आरोग्याचा,
नगरपालिकेच्या
प्रश्न सातारकरांच्या आरोग्याचा,
नगरपालिकेच्या
भटक्या कुत्र्यांच्या टेंडरमध्ये पैसा खाणाऱ्या अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
पैसा खाणाऱ्या अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
प्रश्न सातारकरांच्या आरोग्याचा,
नगरपालिकेच्या भोंगळ कारभाराचा.
मुख्याधिकारी साहेब जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे,
थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे.
मुख्याधिकारी साहेब जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा.
मुख्याधिकारी साहेब जागेवर या,
जागेवर या, जागेवर या.
मुख्याधिकारी साहेब नगरपालिकेत या,
नगरपालिकेत या, नगरपालिकेत या.
नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला सातारा नगरपालिकेने एक टेंडर काढलं, ज्या टेंडरच्या माध्यमातून एका संस्थेला टेंडर देण्यात आलं आणि सातारमधल्या गल्लीबोळातले भटके श्वान, भटके कुत्रे, पिसाळलेले कुत्रे यांचा बंदोबस्त करण्यासाठी लाखो रुपयाचं टेंडर काढलं गेलं. आज मागच्या एक वर्षामध्ये आणि गणपती महोत्सवाच्या काळात जर आपण पाहिलं तर कित्येक नागरिकांना, शेकडो नागरिकांना भटक्या कुत्र्यांनी जखमी केलेले, चावे घेतलेले आहेत. त्या नागरिकांची जबाबदारी नेमकी कोण घेणार? या प्रशासनाचे अधिकारी ढिम्म पद्धतीनं काम करत आहेत. कृतीशून्य अधिकाऱ्यांना खुर्च्यांवरती बसून फक्त काय खुर्च्या गरम करायला बसवले का? ज्या संस्थेला मागच्या एक वर्षभरापूर्वी टेंडर दिलं, इथला भटका श्वान, भटकी कुत्री, पिसाळलेली कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी, निर्बीजीकरण करण्यासाठी त्या संस्थेनं काहीच काम केलं नाही असं नगरपालिकेची एकूण सगळी कागदपत्र, नोटिसा बघितल्यानंतर आम्हाला लक्षात आलं. याबाबत आम्ही पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं की संबंधित अधिकारी आणि संस्थेवरती तत्काळ कारवाई करा आणि सातारकरांच्या आरोग्याचा जो प्रश्न निर्माण झालाय त्याच्यावरती तत्काळ तुम्ही गांभीर्यानं लक्ष देऊन कामाला सुरुवात करा. ना सातारा नगरपालिकेकडं कुत्रे पकडण्यासाठी कोणती यंत्रणा असं दिसतंय, ना ज्या संस्थेला ठेका दिलाय त्या संस्थेकडे कोणतीही यंत्रणा नाही.
जे काही काम दाखवलं गेलेलं आहे त्या संस्थेकडून जे काही थातूर मातूर काम दाखवलेलं आहे ते सगळं फक्त देखाव्यापुरतं काम आहे. यामध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झालाय. सातारकरांच्या आरोग्याची हेळसांड मागच्या एक वर्षभरापर्यंत या सातारा नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आणि संबंधित संस्थेने केलेली आहे. आमची मागणी आहे की संबंधित संस्थेचा ठेका रद्द करून संबंधित संस्थेला काळ्या यादीत दाखल केलं पाहिजे. परत अशा संस्थांना या सातारा नगरपालिकेने ठेका नाही दिला पाहिजे, त्यांना काळ्या यादीत समाविष्ट केलं पाहिजे. आणि जो अधिकारी ह्या संस्थेवरती देखरेख करत होता, या कामाची देखरेख करत होता, त्या अधिकाऱ्याने कामामध्ये हलगर्जीपणा केलाय, निष्काळजीपणा केलाय. म्हणूनच सातारकरांना एवढा कुत्र्यांनी चावे घेतलेत. आजही गलोगली कुत्री, भटक्या कुत्री टोळ्या टोळ्याने सातारकर नागरिकांना त्रास देत आहेत. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांचं तत्काळ निलंबन झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि जर आजच्या आज ही मागणी आमची पूर्ण झाली नाही, कारण ऑलरेडी आम्ही आठ दिवस सातारा नगरपालिकेला दिलेत, आज जर ही मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही पुढील काळामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसणार आहे. आणि त्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला सर्वस्वी सातारा मुख्याधिकारी, प्रशासक आणि अधिकारी जबाबदार असतील. यामध्ये भ्रष्टाचार झालाय तो अधिकारी आणि संस्था यांच्या संगनमताने भ्रष्टाचार झालाय, याची पोलखोल करणारा आजचं आंदोलन आहे. सातारचे गल्लीबोळातले कुत्रे त्यांना तरी न्याय देणार का हे सातारा प्रशासन, सातारा नगरपालिका प्रशासन? का फक्त कुत्र्यांच्या नावानं काढलेले टेंडर मध्ये हे फक्त मलई खाण्याचं काम करणार आहेत? असा या सगळ्या एकूण प्रकरणाची जर आपण माहिती घेतली तर मोठा लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आपल्याला दिसून येतो. त्यामुळे या प्रशासनाचा, अधिकाऱ्यांचा आणि संबंधित संस्थेचा जाहीर निषेध सातारकर म्हणून आम्ही सगळेच करतोय आणि सर्व सातारकरांनी अशा आंदोलनामध्ये सहभागी व्हावं एक विनंती करतोय.
सातारा नगरपालिकेच्या समोर आम्ही आंदोलन करीत आहोत. आज संपूर्ण सातारा शहरात आपण प्रत्येक चौकात भटकी कुत्रे आपल्याला चौकात चौकात आढळतात. एक लक्षात घ्या, आज लहान मुलं शाळेत जात आहेत, काही लहान काही युवक रात्रीचे आपल्या रोजगार कामावरून येतात, कारखान्यातून येतात आणि त्यांना प्रचंड या भटक्या कुत्र्यांचा त्रास होत आहे. नगरपालिकेनं किंवा सा-, महाराष्ट्र शासनानं जी या भटक्या कुत्र्यांच्या याच्यावर जी काय टेंडर काढलेलं आहे, लाखो रुपये खर्च करत आहे शासन, परंतु इथले भ्रष्ट अधिकारी यांनी नावाला काही संस्थांना टेंडर दिले आणि हे येथील अधिकारी आणि ती संस्था यांच्या संगनमताने हा संपूर्ण शासनाचा निधी हे सगळे हेच खात आहेत. त्यामुळं अशा निलंबी आपल्या अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना व त्या संस्थेला त्वरित त्यांच्यावर कारवाई करून इथल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना निलंबित करावं हे असे आम्ही दलित महासंघाच्या वतीनं सात आज मागणी करत आहे. धन्यवाद.